तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपला फोटोचा बॅकग्राऊंड जो आहे तो कसा ब्लर करायचा एकदम डी एस एल आर सारखा आणि चेहरा देखील स्मूथ करायचा आणि कलर ग्रेडिंग कसं करायचं आपल्या फोटो. तर हा फोटो बघा आणि हा फोटो बघा एडिट केल्यानंतरचा कसा दिसतोय. जर अशा प्रकारे तुमचा देखील फोटो एडिट करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी समजा सांगणार आहे. जर चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो आणि व्ही एन चे क्यू आर कोड देखील देत असतो. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून हे चार ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहेत. तर पहिलं ॲप्लिकेशन आहे तो रिमूव्ह बिझी, तो आपल्याला प्ले स्टोअरवरती इझिली अवेलेबल आहे. त्यानंतर ना स्नॅपसीड नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ना, तो पण इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना lightroom, त्यानंतर ना picsart, हे चार ॲप्लिकेशन्स आहे ना इन्स्टॉल करून घ्यायचे. इन्स्टॉल केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला रिमूव्ह बिझी नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ना तो इन्स्ट ओपन करून घ्यायचे इन्स्टॉल करून. त्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करायचा आहे. त्यानंतर ना अशा प्रकारे एक इंटरफेस बघायला भेटला. आता अपलोड इमेजवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे गॅ गॅलरी सिलेक्ट करून आतला आपला जो फोटो आहे ना इमेज जो एडिट करायचा आहे, एडिट न केलेला तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर ना इझिली आपला ह्याचा बॅकग्राऊंड जो तो क्लिअर म्हणजे इरेज होऊन जाईल. तर आता या इरेज झालेल्या बॅकग्राऊंडला सेव्ह करून घ्यायचं आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना ते डाउनलोड होऊन जाईल. तर बघू शकता झालेलं आहे. तर आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ना स्नॅपसीड नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ना तो ओपन करायचे. त्यानंतर ना इथे ओपनवरती क्लिक करायचं वरच्या कोपऱ्यातल्या. त्यानंतर ना आपला जो एडिट न केलेला बॅकग्राऊंड न ब्लर केलेला तो इमेज आहे ना तो सिलेक्ट करायचे. त्यानंतर ना टूल्समध्ये जायचे. त्यानंतर ना इथे हेलिंग नावाचं एक ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो आता ऑब्जेक्ट आहे ना, म्हणजे आपण जिथे उभारलेला आहे ना त्याच्यावरती हा जो रेड कलरचा आहे ना तो फिरवायचे. त्यानंतर ना तर अशा प्रकारे सगळं फिरवायचं आहे तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, आता हे आपलं जो ऑब्जेक्ट गेल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं खालच्या. त्यानंतर ना आणखी एकदा टूल्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना खाली थोडंसं स्क्रोल करायचे. त्यानंतर ना लेन्स ब्लर नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे वरी म्हणजे ते फोटोच्या साईडला येऊन वरी असं स्क्रोल करायचं थोडंसं. ट्रान्झॅक्शन ट्रान्झिशन नावाचं एक ऑप्शन आहे ना याच्यावरती यायचे. त्यानंतर याला झिरो करून टाकायचे. त्यानंतर ना तीन नंबरच्या ऑप्शनवरती पण येऊन झिरो करून टाकायचे. एक नंबरला येऊन या हे जे ऑप्शन आहे ना त्याला फुल करून इथे दोन्ही बोटाने असं लहान करून घ्यायचे. माझे फिंगर दिसत असतील तुम्हाला. त्यानंतर ना याला कोपऱ्यात एका सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली बॅकग्राऊंड ब्लर होऊन जाईल. तर आता याला एक्सपोर्टवरती क्लिक करून सेव्ह करायचे. तर सेव्ह केल्यानंतर ना तर आता बॅक यायचे. त्यानंतर ना picsart application open करायचे. picsart application open केल्यानंतर ना इथे एडिट अ फोटो नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड जो आहे तो ब्लर केलेला जो इमेज आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता इथे खाली स्क्रोल करायचे, इथे ॲड फोटो नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून जो आपल्या बॅकग्राऊंड इरेज केलेला ना तो फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना मोठं करून घ्यायचं फुल स्क्रीनवरती. त्यानंतर ना आता बघू शकता झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, खाली स्क्रोल करायचे, इथे शॅडो नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इथे पोझिशन नावाचं एक ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना होरिझॉन्टल नावाचं एक ऑप्शन आहे ना, याला झिरो करून टाकायचं या दोन्हीला सुद्धा. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून ब्लर जो आहे तो थोडं करायचं. त्यानंतर ना ऑपॅसिटी पण थोडी करायची, म्हणजे कमी करून टाकायचे. त्यानंतर ना ते बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना फोटो जो आहे तो सेव्ह करून टाकायचा आपल्या गॅलरीमध्ये. सेव्ह केल्यानंतर ना आता लाईटरूमचं ॲप्लिकेशन नाही ना तो ओपन करून घ्यायचे. त्यानंतर ना लाईटरूम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर ना इथे खाली जे अल्बमचं ॲड आहे ना ऑप्शन, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आत्ताचा फोटो आहे तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना या फोटोला सिलेक्ट करायचे. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर ना इथे खाली एडिट नावाचं एक ऑप्शन आहे ना, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे लाईटच्या ऑप्शनवरती यायचे दोन नंबरच्या. त्यानंतर ना इथे एक्सपोजर नावाचे एक ऑप्शन आहे ना, याला आहे ना ते झिरो पॉईंट ट्वेंटीच्या आसपास ठेवायचे. त्यानंतर ना इथे कलरच्या ऑप्शनवरती यायचे. कलरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर ना मिक्सच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे इथे. त्यानंतर ना आता इथे ग्रीन कलर सिलेक्ट करायचे चार नंबरचं. त्यानंतर ना सॅच्युरेशन जो आहे तो फुल करून टाकायचे. त्यानंतर ना इथे व्ह्यू दहाच्या आसपास ठेवायचे. त्यानंतर ना इथे ऑरेंज ना ऑरेंज कलर आहे ना त्याला सिलेक्ट करून इथे व्ह्यू आहे ना थोडंसं बघायचं आहे मित्रांनो, आपलं फेस चेंज होतोय का. झाल्यानंतर झिरो करायचे. त्यानंतर ना इथे सॅच्युरेशन आहे याला थोडंसं कम करायचे, उगं थोडंसं एक दोन तीन पर्सेंट. त्यानंतर ना डनवरती क्लिक करायचे. तर आपला जो चेहरा आहे ना तो थोडं लाईट होईल. त्यानंतर ना आता इथे इफेक्टच्या ऑप्शनवरती यायचे. त्यानंतर ना इथे डिहाइज नावाचं एक ऑप्शन आहे आणि या, याला थोडंसं वाढवायचं आहे. त्यानंतर ना वेगनेट नावाचं ऑप्शन आहे ना, याला थोडं मायनस करायचे म्हणजे दहाच्या आसपास. त्यानंतर ना ग्रेनवरती यायचे. सॉरी इथे ग्रेनवरती काय करायचे नाही, तर इथे डिटेलवरती यायचे, डिटेलच्या ऑप्शनवरती खालच्या. त्यानंतर ना शार्पिंग जो आहे तो थोडंसं वाढवायचे एक दहा पर्सेंटच्या आसपास. त्यानंतर ना आता नॉईजवरती यायचे, नॉईजला पण दहाच्या आसपास ठेवायचे. त्यानंतर ना कलर नॉईजला पण दहाच्या आसपास ठेवायचे. तर अशा प्रकारे ऑप्शन सगळे ॲड केल्यानंतर ना इझिली आपला ह्याच्यातलं सुद्धा ॲड म्हणजे काम होऊन जाईल. तर आता इथे कोपऱ्यातल्या थ्री डॉटवरती क्लिक करून सेव्ह म्हणजे सेव्ह कॉपी टू डिव्हाइसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला हा फोटो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल, म्हणजे सेव्ह होऊन जाईल. तर अशा प्रकारे इझिली आपला फोटो जो आहे तो एडिट होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.